उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून पक्षातल्या अकार्यक्षम मंत्र्यांची कानउघडणी करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून येते. काही दिवसांपूर्वी शिंदेंनी कॅबिनेटनंतर शिवसेना मंत्र्यांची एक गुप्त बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीमध्ये मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर शिंदेंनी नाराजी नोंदवल्याचं समजतंय. मंत्र्यांची प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडे होणारं दुर्लक्ष यावरून शिंदेंनी मंत्र्यांना खडेबोल सुनावल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे या गुप्त बैठकीमध्ये प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडे होणारं दुर्लक्ष यावरून शिंदेंनी खडसावलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. आपण मनशीकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनशी, शिंदेंनी त्यांच्या पक्षातल्या आमदारांची कानउघडणी केलेली दिसतीये. प्रशासकीय कामकाजामध्ये होत असलेले दुर्लक्ष, पक्ष संघटन वाढीकडे होत असलेले दुर्लक्ष असे काही महत्त्वाचे मुद्दे होते असं कळते. काय नेमकं या बैठकीत झालंय?
अनुपमा, तू जसं सांगितलंस तसं या निर्मल भवनच्या बैठकीत बरंच काही झालेलं आहे. सूत्रांकडनं जी माहिती मिळते त्यावरून एकनाथ शिंदे हे आपल्या मंत्र्यांवरती, काही अकार्यक्षम मंत्र्यांवरती चांगलेच भडकलेले होते. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत, ठाकरे बंधूंचं आव्हान समोर आहे. अशातच आपल्याला जर शिंदेच्या शिवसेनेचं अस्तित्व हे दाखवून द्यायचं असेल, ते वाढवायचं असेल तर अर्थातच जोमानं कामाला लागणं हे अतिशय गरजेचं आहे शिवसेनेसाठी. मात्र असं तर होत नाहीये, असं होताना दिसत नाहीये असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर त्यांनी काही प्रमुख ठळक प्रश्न सुद्धा उपस्थित केले आहेत. ते म्हणजे काही महिन्यांपूर्वी एकनाथ शिंदेंच्याच आदेशाप्रमाणे शिवसेनेमध्ये जनता दरबाराची सुरुवात झालेली होती. मग शिवसेनेच्या मुख्य कार्यालयांमध्ये असतील किंवा मंत्र्यांच्या काही कार्यालयांमध्ये असतील असे जनता दरबार भरवले जात होते. मात्र हे जनता दरबार मध्येच का थांबले, यांच्या नियमित वेळापत्रकानुसार त्या वेळा पाळल्या का गेल्या नाहीत? काही जनता दरबार घेतले आणि त्यानंतर या मंत्र्यांनी जनता दरबार घेणं सोडून दिलं, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा एकनाथ शिंदेंनी विचारलेला आहे. त्याच्यामुळे जनता दरबारामुळे जनतेशी असणारी अटॅचमेंट, जनताशी होणारा संवाद हा महत्त्वाचा आहे. शिवसेना कशी कार्यरत आहे, शिवसेनेची कशी कार्यपद्धती आहे हे लोकांपर्यंत त्या जनता दरबारामधनं सहजपणे पोहोचवता येतं. इतकंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं की माध्यमांसमोर सुद्धा शिवसेनेची प्रतिमा आपल्याला चांगल्या पद्धतीने आणता येते आणि जनता दरबाराची वेळापत्रक आखून दिलेलं असताना जनता दरबाराकडे का दुर्लक्ष केलं असा एक सवाल एकनाथ शिंदेंनी आपल्या मंत्र्यांना केलेला आहे. इतकंच नाही तर काही मंत्री केवळ रुटीन काम करतायत, म्हणजे कॅबिनेटमध्ये येणं आणि त्यानंतर मतदारसंघांमध्ये जाणं एवढंच एक रुटीन काम काही मंत्र्यांकडनं होत असल्याचा आक्षेप सुद्धा, तसा राग सुद्धा एकनाथ शिंदेंनी बोलवून दाखवला. इतकंच नाही तर काही कार्यकर्त्यांकडनं, काही नागरिकांकडनं आपल्याला सातत्याने तक्रारी येत असतात की तुमच्या मंत्र्यांकडनं कामं होत नाहीत, तर अशा ठराविक मंत्र्यांना सुद्धा एकनाथ शिंदे यांनी खडे बोल सुनावलेले आहेत. यामध्ये प्रशासकीय कामकाज आणि पक्षवाढीसाठी आवश्यक असणारी इच्छाशक्ती, आवश्यक असणारा उत्साह या मंत्र्यांमध्ये दिसत नाहीये, पक्ष संघटनेमध्ये दिसत नाहीये.
अशा पद्धतीची नाराजी एकनाथ शिंदेंनी बोलून दाखवली आणि अर्थातच एक प्रेशर आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना जर शिवसेनेला एकनाथ शिंदेंना सामोरं जायचं असेल तर ते अधिक ठामपणे जाता आलं पाहिजे.
खरंय.
विधानसभेनंतरच्या या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांची चांगलीच खरडपट्टी काढली आहे असं सूत्रांकडून कळतंय.
खरे आणि निवडणुकांच्या आधी अशा प्रकारे पक्ष संघटनांसाठी अत्यंत गरजेचं आहे त्यांच्या नेत्यांना गिअरअप करणं आणि म्हणूनच बहुधा ही गुप्त बैठक झाली असावी. धन्यवाद मनशी दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मनशी पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर.
Zee 24.